संभव प्रपंच गुण हिरण्यगर्भ अंडन निर्मिले, तोची ब्रह्मांड नाम जाहले. रजो गुणे ब्रह्मयासी निर्मिले, हिरण्यगर्भ नाम पावले. देव वर्ष एक होते, तेची ब्रह्मांड देखा. फुटोनी शकले झाली ऐका. एक शकल भूमी होऊनी ठेली शकले दोन्ही. ब्रह्म तेथे उपजोन रचिले चौदाही भुवन. दाही दिशा मानस वचन, काळ काम क्रोधादी सकळ सृष्टी रचावयासी. सप्तपुत्र सप्तपुत्र उपजवी मानसी, नामे सांगेन परियसी. सात जण ब्रह्म अत्री, ते थोनी पीठ गुरु संतती. सांगेन ऐका एक चित्ती, सभाग्य नामधारका. ऋषी अत्रीची भार्या, नाम तिचे अनुसया. पतिव्रता शिरोमणीया, जगदंबा तेची जाणा. तिचे सौंदर्य लक्षण वर्णू शके ऐसा कोण. जिचा पुत्र चंद्र आपण, तिचे रूप काय सा. पती सेवा करी बहुत, समस्त सुरवर भयाभीत. स्वर्गेश्वर्य घेईल त्वरित, म्हणून चिंतिती मानसी. चंद्रादी सुरवर मिळूनी, त्रयमूर्ती पाशी जाऊनी, विनविता ती प्रकाशुनी. आचार अत्री ऋषीचा. इंद्रमणे स्वामिया, पतिव्रता स्त्री अनुसया. आचार तिचा सांगो काया, तुम्हा प्रती विस्तारोनी. पती सेवा करी भक्तीसी, मनोवाक्य मानसी. अतिथी पूजा महाहर्षी, विमुख नवे कवने काळी. तिचा आचार देखोनी, सूर्य भीतसे गगनी. उष्ण तिजला होईल म्हणोनी, मंद मंद तपतसे. अग्नी माझाला भयभीत, शीतल असे वर्तत. वायू झाला भयचकित, मंद मंद वर्तसे. भूमी आपण भिवनी देखा, नम्र झाली ती तिचेही पादुका. शाप देईल म्हणून ऐका, समस्त आम्ही भीतसो. नेणो घेईल कवन स्थान, कोण्या देवाचे हिरोन. एखाद्या ते वर देता जाण, तोही आमुते मारू शके. यासी करावा उपाय, तू जगदात्मा देवराय. जाईल अमुचा सर्व ठाय स्वर्ग ठाय, म्हणून आलो तुम्हा सांगो. न कराल जरी उपाय यासी, सेवा करू आम्ही तिसी. तिचे द्वारी अहर्निशी, राहू चित्त धरोनिया. ऐसे ऐकोनी त्रयमूर्ती, महाक्रोधे कापती. चला जाऊ पाहू कैसी सती, म्हणती आहे पतिव्रता. व्रतभंग करुनी तिसी, हे बोली येऊ भूमीशी. अथवा वैवत्सला यासी, पाठवू म्हणून निघाले. सत्व पाहावया सतीचे, त्रयमूर्ती वेश भिक्षुकांचे. आश्रम आले अत्रीचे, अभ्यागत होऊनिया. ऋषी करू गेला अनुष्ठान, मागे आले त्रयमूर्ती आपण. अनुसयेची आश्वासन, अतिथी आपण झालो म्हणती, क्षुधे बहुत पीडोन आम्ही आलो ब्राह्मण, त्वरित द्यावे सती अन्न अथवा जाऊ आणि काठाया. सदा तुमचे आश्रमात संतर्पण अभ्यागत, ऐको आली कीर्ती विख्यात, म्हणून आलो अनुसये. इच्छा भोजन दान तुम्ही देता म्हणून ऐकले आम्ही, ठाकोनी आलो याचिकामी, इच्छा भोजन मागावया. इतके ऐकोन या अनुसया, नमन केले तक्षणिया, बैसकार करोनिया, शान केले चरण त्यांचे, अर्घ्यपाद्य देवोनी त्यासी, गंधाक्षता पुष्पेसी, सवेच म्हणती हर्षी, आरोगण सारी ये. अतिथी म्हणे तये वेळी, करोनी आलो अंघोळी, ऋषी येता बहुता वेळी, त्वरित आम्हा भोजन द्यावे. वासना पाहुनी अतिथी ते, काय केले पतिव्रते, काय घातले त्वरिते, बैसकार केला देखा. बैसवून या पाटावरती, घृतेचे पात्र हाती धरी, घेऊन आली आपण पिढी, त्यात पात्र.